जय भीम मित्रांनो, उत्तर प्रदेशमध्ये भाजपची धक्कादायक अशी पिछेहाट झाली. त्यातही अयोध्या शहर ज्या फैजाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये येतं त्या ठिकाणी भाजपला पराभवाचा सामना करावा लागला. भाजपने अठराव्या लोकसभा निवडणुकीची घोषणा होताच अबकी बार चारसो पार अशी घोषणा दिलेली होती. अर्थातच उत्तर प्रदेशच्या ऐंशी पैकी जास्तीत जास्त जागांवर विजय मिळवून हा चारशेचा टप्पा भाजपला सर करायचा होता. मात्र उत्तर प्रदेशमध्येच भाजपचा सर्वात मोठा भ्रमनिरास झाला. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या सलग दोन निवडणुकांमध्ये भाजप उत्तर प्रदेशमधील प्रथम क्रमांकाचा पक्ष होता. मात्र यावेळी त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. विशेष म्हणजे अयोध्येत राम मंदिराचे घाईघाईत निर्माण करून त्या आधारे देशभरात मतांचा जोगवा मागणाऱ्या भाजपला अयोध्यावासियांनीच जोरदार तडाखा दिल्याचं दिसलं. अयोध्या नगरी ज्या फैजाबाद लोकसभा मतदारसंघात मोडते त्या ठिकाणी भाजपच्या लल्लू सिंह यांचा पराभव समाजवादी पक्षाच्या अवधेश प्रसाद यांनी केला. फैजाबादची मतमोजणी होत असताना भाजपला पराभव दिसू लागला. भाजपचे उमेदवार लल्लू सिंह यांनी पराभव मान्य करताच भाजपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांमध्ये नाराजी पसरली. भाजपचे नेते लक्ष्मीकांत तिवारी यांनी the Indian एक्सप्रेसशी बोलताना सांगितलं, आम्ही खूप मेहनत घेतली होती, संघर्षही केला होता, पण राम मंदिर निर्माणाचे यश आम्हाला मतांमध्ये परावर्तित करता आलं नाही. बावीस जानेवारी रोजी घाईघाईत निर्माणाधीन असलेल्या राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. हा सोहळा देश आणि जगभरात कसा पोहोचवता येईल असा प्रयत्न केला गेला. निवडणुकीतही राम मंदिर बांधल्याचा उल्लेख वारंवार करण्यात येत होता. मात्र राम मंदिराच्या विषयातून मते मिळवण्यात भाजपला पुरेसं यश मिळालेलं दिसत नाही. उत्तर प्रदेशमधील पिछेहाट आणि त्यातही फैजाबादमधील पराभव भाजपच्या चांगल्या जिव्हारी लागलेले दिसतंय. तिवारी यांनी पुढे म्हटलं, अयोध्येत अनेक स्थानिक मुद्दे आहेत ज्यावर लोकांमध्ये नाराजी आहे. मंदिर बांधल्यानंतर विमानतळ आणि इतर पायाभूत सुविधांच्या निर्माणासाठी जमीन अधिग्रहित करण्यात आली, अनेकांची घरे तोडण्यात आली, हजारो लोक बेघर झाले आणि हाच रोष अयोध्येतील लोकांमध्ये होता. अधिग्रहणाच्या विरोधात लोकांमध्ये नाराजी होती. त्यातच समाजवादी पक्षाने अवधेश प्रसाद या दलित समाजातील नेत्याला उमेदवारी दिल्यामुळे बहुजन समाज पक्षाची मते त्यांच्याकडे वळली. अवधेश प्रसाद हे आमदार राहिले असून उत्तर प्रदेश आणि समाजवादी पक्षातील एक प्रमुख दलित नेता म्हणून त्यांची ओळख आहे. तिसऱ्यांदा खासदार बनू पाहणाऱ्या लल्लू सिंह यांचा तब्बल चोपन्न हजार पाचशे सदुसष्ट मताधिक्याने अवधेश प्रसाद यांनी पराभव केलेला आहे. विजयानंतर अवधेश प्रसाद यांनी the Indian एक्सप्रेसशी बोलताना सांगितलं की हा ऐतिहासिक विजय आहे. समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अखिलेश यादव यांनी मला एक खुल्या प्रवर्गातील जागेवरून उमेदवारी दिली आणि मतदारांनीही जात समाज बाजूला ठेवून मला मतदान केलं.
भाजपच्या पराभवामागे बेरोजगारी, महागाई, जमीन अधिग्रहण आणि संविधान बदलाची चर्चा कारणीभूत असल्याचं बोललं जातं. पराभूत उमेदवार लल्लू सिंह यांनी देखील चारशे जागा मिळाल्यानंतर संविधान बदल करू असं विधान मागे केलं होतं. मतमोजणी केंद्राबाहेर विजय यादव नामक सत्तावीस वर्षीय युवकाशी इंडियन एक्सप्रेसच्या प्रतिनिधींनी संवाद साधलेला होता. यावेळी युवक म्हणाला की लल्लू सिंह यांनी संविधानात बदल करण्याचे विधान करायला नको होतं. अवधेश प्रसाद यांनी या मुद्द्याला हात घालून प्रचार केला. तसंच उत्तर प्रदेशमध्ये घडलेले पेपरफुटी प्रकरणही महत्त्वाचं ठरलं. पुढे तो युवक म्हणतो, मी देखील पेपरफुटी घोटाळ्याचा बळी आहे. माझ्याकडे नोकरी नाही, त्यामुळे मी वडिलांसोबत शेती करतो. लोकांना बदल हवा होता, त्यामुळेच विद्यमान खासदारांच्या विरोधात मतदान करण्यात आलं असं तो युवक म्हणतो. अवधेश प्रसाद पुढे म्हणाले की अयोध्येत राम मंदिर निर्माणानंतर रस्ते आणि इतर कामांसाठी अनेकांचे विस्थापन करण्यात आलं. त्या सर्वांचे पुनर्वसन करण्याचा माझा प्रयत्न असणार आहे. तसंच ज्यांच्या जमिनी घेण्यात आलेल्या आहेत त्यांना मनासारखा मोबदला मिळवून देण्यासाठी माझे प्रयत्न असणार आहेत. विद्यमान खासदार लल्लू सिंह यांच्या विरोधात लोकांमध्ये नाराजी होती. त्यांनी अयोध्येतील लोकांसाठी कामे केली नाहीत, त्यांनी सर्व काही बाहेरच्या लोकांसाठी केलं. अयोध्येतील मूळ लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत हे भाजपचे नेते विसरून गेले. तसंच लल्लू सिंह यांनी संविधान बदलाची भाषा वापरल्यामुळे अनेकांमध्ये नाराजी पसरलेली होती. सिंह यांना वाटले की ते अपराजित आहेत, पण लोकशाहीमध्ये चमत्कार घडवण्याची ताकद आहे हे ते विसरले होते. ज्या राम मंदिरावरून तब्बल चाळीस वर्ष bjp ने राजकारण केलं, राम मंदिर निर्माण सुद्धा केलं, परंतु त्याच अयोध्येत जनतेने लोकशाहीच्या बाजूने कौल दिला आणि bjp चा दणदणीत पराभव झाला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. जॉईन बटन आणि thanks बटनद्वारे तुम्ही या चॅनलचे सदस्य बनू शकता. आणि हा हा माझा बिझनेस व्हॉट्सअप नंबर आहे, यावर मेसेज करून तुम्ही देशातील कुठल्याही कानाकोपऱ्यात माझ्याकडून कपड्यांची ऑर्डर मागवू शकता. या नंबरवर फक्त मेसेज करा, मी तुम्हाला कॅटलॉग पाठवेन. त्यातील कोणताही शर्ट तुम्ही सिलेक्ट करा, तुमच्यासाठी खास चाळीस टक्के डिस्काउंट आणि फ्री होम डिलिव्हरी आहे. तर लगेच व्हॉट्सअप करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भीम.